सायली, आवाज ऐकू येतोय? आवाज ऐकू येतोय का? हॅलो सायली, सगळ्यांना आवाज ऐकू येतो? कमेंट बॉक्समध्ये मला कळवा बरं. दिसते का स्क्रीन? स्क्रीन दिसते? आवाज ऐकू येतोय? सांगा पटकन. हॅलो. हां.
हॅलो, आवाज ऐकू येतोय सगळ्यांना? हॅलो, चलो, तर आता लक्षात घ्या की सगळ्यांनी, आपण या ठिकाणी सुरुवात करूया. खालील तक्त्यात आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे व रोमन संख्या चिन्हे दिलेली आहेत. रोमन संख्या चिन्हे एकदम सोपा पॉईंट आहे, आता काय लय अवघड पॉईंट असा विषय नाही. पॉईंट एकदम सोपा आहे. तर बघा लक्ष सगळ्यांनी व्यवस्थितपणे. चलो, काय दिलंय बघूया. तर आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे जी आहेत ती काय आहेत, कशी ओळखायची? 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आंतरराष्ट्रीय म्हणजे काय? संपूर्ण जगामध्ये चालणार. आता 1 2 3 4 5 8 10 नंबर सिस्टीम आहे. ते संपूर्ण जगामध्ये तुम्ही कुठेही जावा, वेगवेगळ्या देशामध्ये गेले तर तुम्हाला ओळखता येणार. रोमन संख्या चिन्ह काय आहे? 1 म्हणलं की दोन रेषा, म्हणजे 1 म्हणलं की एक रेषा उभी, दोन रेषा दोनला, तीन रेषा, परत ही एक आय काढायचं, परत व्ही, 4, हे 5 6 7 8 9 10. हे रोमन मध्ये ही 5 म्हणजे व्ही, व्ही म्हणजे I, V double A. हे लक्षात घ्या. आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह झाली, रोमन संख्या चिन्ह झाली. ओके. त्यानंतर आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे ही 11 पासून कुठपर्यंत दिले तुम्हाला? 20 पर्यंत. रोमन संख्या चिन्ह कसे आहेत? हे 11 परत 12 असं 13 वरती काय एक्स काढून 3 आहे, इथं 14, हे 15, 16, 17, 18, 19, 20. आलं लक्षात? परत आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह काय दिले? 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29. आलं लक्षात? रोमन संख्या चिन्ह काय दिले तिथं? 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. ओके. तर लक्षात ठेवण्यासाठी काय, 11 म्हणजे काय, 21 म्हणजे कसं असतं? 2 वेळा एक्स I. हे लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला हे लक्षात ठेवावं लागेल, याला काय पर्याय नाही, तुम्हाला लक्षात ठेवावं लागतं. परत इथं काय दिलं? 23 ला ही 2 वेळा एक्स म्हणजे 20 झालं आणि हे काय झालं? 3 म्हणजे 23 झालं. हे लक्षात. त्यानंतर पुढं हे लक्षात घ्या, हे तुम्हाला 2 वेळा हे 20 म्हणजे 25 झालं, हे 26, 27, 28, 29, 30. हे लक्षात ठेवावं लागेल, याला पर्याय नाही. आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह कुठली? 40 पासून 100 पर्यंत. मग परत इथं रोमन अंकामध्ये 40 झाले, 40 ला कसं म्हणतो आपण? एक्स आणि एल. म्हणजे पाठीमागे लिहिलं की आता एल म्हणजे किती असतं? एल म्हणजे 50 असतं, बरोबर का? एल म्हणजे 50 असतं. एल पुढे आणि एक्स पाठीमागे लिहिलं, याचा अर्थ काय? तर एल मधून 10 कमी करा, म्हणजे 50 मधून 10 कमी करा, किती होतं? 40 त्याचा अर्थ. हे लक्षात घ्या. परत एल म्हणजे काय येतं? 50. एल एक्स म्हणजे 60, 70 म्हणजे काय? एल डबल एक्स 70, 80 म्हणजे काय? एल डबल ट्रिपल एक्स, 90 ला काय एक्स सी आणि 100 ला आपण सी घेतो नोटेशन. म्हणजे तुम्हाला लक्षात घ्या, आपण 1 साठी आय घेतोय, 2 साठी 2 आय, वेगवेगळ्या येते लिहू. परत 5 साठी काय व्ही घेतोय, 10 साठी काय नोटेशन आहे आपल्याकडं? 10 साठी नोटेशन आहे एक्स. परत बाकी काय तुम्हाला येते जनरल. परत डायरेक्ट आपण 50 कशाला, 50 ला आपण एल घेतो. परत 100 ला काय आहे? सी नोटेशन आहे, 100 ला आहे. परत डी ला 500 ला काय आहे? 500 नोटेशन काय आहे 500 साठी? तर 500 ला नोटेशन आहे डी. परत 1000 ला नोटेशन काय आहे? एम. लक्षात घ्या, 1000 ला नोटेशन काय आहे? एम. एवढं तुम्हाला लक्षात ठेवा विशेष. म्हणजे एल साठी काय आहे? 50, 100 साठी सी आहे, 500 साठी डी आहे, 1000 डी एम आहे. L C D M, L C D M, 50, 100, 500, 1000. बाकी 10 ला एक्स आहे, 5 ला व्ही आहे, लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला. तर एवढा टेबल जर कळला तर काय अडचण नाही. टेबल कळवून घ्या. तर 50 पासून वेगळं आहे, 50 ला आपण एल घेतोय, 100 ला काय आहे? सी आहे. परत 500 साठी आहे, 500 ला काय म्हणतोय आपण? L C M, sorry M शेवट डी आहे त्याला, तर डी आहे, शेवट आहे 1000 ला LCDM हे लक्षात ठेवा. LCD आणि M म्हणायचं फक्त, LCD म्हणायचं आणि M म्हणजे क्रम लक्षात राहतो. चलो, ह्याचे एक्झाम्पल तर फार सोपे आहेत बरं का. तुम्हाला एवढे कसं काय सोपे आहेत ह्याचे प्रश्न फार सोपे आहेत, प्रश्न फार सोपे आहेत. चलो सांगा प्रश्न मला, पहिल्याचं उत्तर सांगा. 9 हा अंक रोमन संख्या चिन्हात कसे लिहा? सांगा, 9 हा अंक रोमन संख्या चिन्हात कसा लिहाल? कसा लिहाल? ओय प्रो सांगा. इकडे गुगल मीट वाले आवाज ऐकू येतोय का तुम्हाला? हा, तुम्ही बोलल्याशिवाय मला कसं कळायचं? कारण मला दिसत नाही ते स्क्रीन शेअर केलेली आहे. गुगल मीट वाले, हॅलो, आवाज ऐकू येतोय का?
येतोय.
येतोय ना? हा, बोलत जाऊ, कारण मला ते कसं स्क्रीन शेअर केल्यामुळे दिसत नाही, कोण आलं कोण गेलं काय कळत नाही. बरं, ओके, चलो. तर पहिल्या प्रश्न उत्तर तुम्हाला सांगायचं, 9 हा अंक रोमन संख्या चिन्हात कसा लिहा? किती सोपं आहे सांगा बरं. ऑलरेडी उत्तर टिक मार्क केले. 9 आपण असं लिहितो. तर एक्स म्हणजे काय? एक्स ला आपण 10 म्हणतो आणि नुसता आय म्हणजे काय? 1. तर एक्स I ह्याचा अर्थ काय असतो? तर आपण काय करतो, पाठीमाग हे 10 आणि याच्या पाठीमागे 1 असेल तरी वजा केलं की काय होतं? 9. यात नाही वजा करायचं असतं, 9 होतं, लक्षात घ्या. असं उलट एक्स इथं लिहिलं आय असं पाठीमागे लिहिलं की याला म्हणायचं 9. नोटेशन लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला. चला, 19 कसं लिहिता येईल? 19, 19 एक्स म्हणजे इथं 10, 10 नंतर हे 9 साठी असं, हे 10 आणि हे 9, 10 अधिक 9 बरोबर काय झालं? 19. ओके, तर तुमचं बरोबर पर्याय या ठिकाणी 19 असेल. चला, तिसरा पर्याय सांगा. फार सोपा आहे लेक्चर, फार सोपा आहे. 29 रोमन अंकात कसं लिहायचं? 29. पहिल्यांदा तुम्हाला काय लिहावं लागेल? एक्स आणि एक्स दोन वेळा म्हणजे काय झालं? 20 झाला. आता 9 आणखी काय? 9 म्हणजे काय? यस I झालं तुमचं 29. बघा असं कुठं दिसतंय, तर हे झाले 29. सोपा आहे, काय अवघड नाही. 24 लिहायचं तुम्हाला. 24 लिहायसाठी 20 कसं असतं? हे 20, 4 म्हणजे काय? 4 म्हणजे असं झालं. हे लक्षात, म्हणजे कशाला काय म्हणायचं कळले, काय अडचण येत नाही. परत तुम्हाला काय लिहायचंय? ही आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहा. कशासाठी? X I V. आता एक्स म्हणजे किती? 10. आणि I into V म्हणजे किती? 4. म्हणजे किती झालं? 14. झालं 14, बरोबर. एल म्हणजे किती? एल म्हणजे किती असतं? काय काय बघितलं आपण? LCD, LCD M. घरामध्ये काय असतो आपल्या? घरामध्ये काय असतो? घरामध्ये असतो टीव्ही बघण्यासाठी आपण LCD असतो. LCD त्याच्या पुढे एम लक्षात ठेवा, म्हणजे क्रम खालीवर होतो. LCD सगळ्यांना माहिती आहे, LCD screen. L म्हणजे 50 साठी, सी म्हणजे 100 साठी, डी म्हणजे 500 साठी, एम म्हणजे 1000 साठी. हे लक्षात ठेवा. हा क्रम लक्षात ठेवा. ओके, येतोय? अशा पद्धतीने लक्षात ठेवा. सोपा आहे, अवघड काय नाही. मग पहिला झाला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा. खालीलपैकी कोणती जोडी चुकीची आहे? चुकीची जोडी ओळखायची आपल्याला. तर आता हे 9, 9 म्हणजे काय? 5 अधिक 4 9 होऊ शकतं. मग इथे काय म्हणले? 9. मग इथे काय म्हणले? 9 जास्त दाखवले. ही 20, 20 मधून तुम्ही 11 वजा केलं 9 होऊ शकतं, बरोबर आहे. मग इथे काय म्हणले? 9 आहे. एक्स वजा 1 कमी केलं त्यामधनं, तर इथं पण 9 होते. आता हे किती आहे? 9 आहे. हे किती? 15. आणि 15 मधनं 6 वजा केले पाहिजे. 15 वजा 6 किती होईल? 9. इथे बी 9 येते. अरे काय चुकते ना? काय ओळखायचे? चुकीची जोडी ओळखायची. चुकीची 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 जोडी ओळखायची. चुकीची जोडी कुठली अशी ओळखा म्हणले बरं. इकडे बघा, इकडे 9 दिले, 9 दिले, 9 दिले, 9 दिले, हे तर काय अडचण नाही. इथं 5 दिले, नाही तर 4 दिले, 9 होते. एक्स एक्स म्हणजे 20 झालं आणि म्हणजे काय झालं? 9 झालं. 20 मधनं 9 गेलं किती येतं? किती येतं? 20 मधनं 9 गेलं किती सापडते बहुतेक. 20 मधनं 9 गेलं, राहिले किती? 11. तर काय आला पाहिजे? म्हणजे तिसरा पर्याय या ठिकाणी चुकीचा आहे. आलं लक्षात? तिसरा पर्याय काय आहे? चुकीचा आहे. इथे किती यायला पाहिजे? 9. इथे किती? 20. आणि 20 वजा 11 किती असतं? 20 वजा 11 9 असतं. हे लक्षात ठेवा. ओके, त्याच्या पुढं खालीलपैकी कोणती जोडी चुकीची आहे ओळखलं आपण आता. किती सोपे प्रश्न आहेत बघा. काय सोपं आहे तुम्हाला सांगा ही बघा जरा. चलो त्याचं सांगा बरं काय लिहायचं. इथे दिले 5, इथे दिले 4, इथे दिले 3. कसं येईल मग? 5 अधिक 4 अधिक 3, 7 आणि 5 12 उत्तर येते बघा. 12 12 कसं दाखवतो आपण? एक्सच्या पुढे 2, याला 12 म्हणतो आपण. तर पहिला पर्याय बरोबर आलं लक्षात. असं त्यानंतर पुढं इथं 2 दिले, 3 दिले, 4 दिले, यांचा गुणाकार किती असतो? यांचा गुणाकार काढायचा 2 3 4, 2 3 4, 6 6 24. 24 कशाने दाखवतो? 24 याचं उत्तर आहे बघा 24. मग 24 कशाने दाखवतो आपण बघायचं. मग यांचा गुणाकार म्हणले बाबा, यांचा गुणाकार काढायचा. कशाचा गुणाकार तुम्हाला काढायचा आहे? 2चा. परत काय दिले? 3 दिले. परत काय दिले? 4 दिले. यांचा बेदोनी 6, 6 चौक 24. तर 24 कसं लिहितो आपण? 24 लिहिण्यासाठी पहिल्यांदा मला 20 पाहिजे, झालं 20. परत 24चं 4 लिहायचं आपल्याला. 4 कसं लिहितो आपण असं? आलं लक्षात? 4, हे 4, हे दोन्ही मिळून काय होतं? 24. एक्स एक्स I V कुठे आहे बघा, तर तुमचा पहिला पर्याय बरोबर येईल. आलं लक्षात? तर अशा पद्धतीने तुम्हाला हे सोडवायचं आहे. अजून तुम्हाला कुठला अवघड वाटते सांगा मला, ते सोडून देतो तुम्हाला यातला. सांगा लवकर. बरं, मला यातला पहिला दुसरा प्रश्न सांगा किंवा काय यातला कुठलं सोडून कमेंट बॉक्समध्ये सांगायचं उत्तर मला सांगताय कोण? ओ सांगता काय? L minus I V into I X. सांगा बरं काय लिहिलं सांगा. एल म्हणजे किती असतं? एल म्हणजे 50. बर, हे किती? 4 गुणिले हे किती? 9. त्याचं उत्तर सांगा. त्या दोन्हीचा गुणाकार आधी करून घ्या. 40 50 आहे असं राहील. 9 चौक 36, 36 आणि 4 40, म्हणजे 14 आले इथं. किती उत्तर आलं? 14. 14 कुठं दिसतंय याच्यामध्ये? तर इथं दिसतंय 14. आलं लक्षात? तर अशा पद्धतीने तुम्हाला एक्झाम्पल सोडवायचे आहेत, एकदम सोप्या पद्धतीमध्ये आहे. ओके, चलो अजून तुम्हाला काय सांगता येईल?
आता या ठिकाणी दुसरं एक्झाम्पल दिले, D upon M into C. D म्हणजे किती असतं? मी तुम्हाला सांगितलं LCDM असा क्रम आहे. एल म्हणजे 50, सी म्हणजे 100, डी म्हणजे 500 आणि एम म्हणजे 1000. चला, इथे डी किती दिलाय मग आपल्याला? आता डी ची व्हॅल्यू टाका, हे सोडवायचं आपल्याला. हे डी किती असतो? 500. एम काय असतो? 1000. सी ची व्हॅल्यू किती असते? 100. इथले दोन शून्य, इथले दोन शून्य गेले, एक शून्य एक शून्य गेले, किती उरलं? 50 उरलं. 50 म्हणजेच काय उरलं? एल उरलं. आता सर 50 म्हणजेच काय उरलं? एल उरलेलं आहे. तर बघा दिसते एल कुठं? तर चौथा पर्याय एल आला बरोबर. याचं उत्तर काय येईल मग? एल हे त्याचं उत्तर बरोबर येणार आहे. तर येथे सोडवूया. एल म्हणजे किती? 50. सी म्हणजे किती असतं? LCD 100 असतं. एम म्हणजे एम 1000 असते. असं कॅन्सल कॅन्सल. 10 गुणिले 50 आलं 500. 500 कशाने दाखवतो आपण? LCD D ने दाखवतो. 500 उत्तर किंवा डी, मग उत्तर करूया डी म्हणजे 500. काय पर्याय बरोबर? ओके, समजतंय? येतं लक्षात? हे लक्षात ठेवा नीट. पुढं काय तुम्हाला काय पद दिले, तर काही पर्याय दिलेत. उद्या आपण गुणाकाराचा नियम बघणार आहे. तर ज्यांना ज्यांना खरंच अभ्यास करायचा आहे त्यांनी बाबा हे PDF वगैरे पाहिजे असेल तर मला व्हॉट्सअपवरती हाय टाका मेसेज, PDF म्हणून सांगा. 7741979680 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला 100% फायदा होईल. ओके ओके ना? तर अशा पद्धतीने 7741979680 अशा पद्धतीने व्यवस्थितपणे तुम्ही सोडवा. ओके, 7741979680 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला त्याची PDF पण मिळेल. अभ्यास करणारे विद्यार्थ्यांना सांगा गणित बुद्धिमत्तेचे लेक्चर. ओके, तर या ठिकाणी थांबूया आपण. उद्या भेटूया 9 वाजता. तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा, धन्यवाद. उद्या टेस्ट असेल, मी टेस्ट टाकतो टीचमेट ॲपवरती, ॲपमध्ये टेस्ट सोडवा. तर थांबूया या ठिकाणी. ॲपमध्ये या, टेस्ट पाहिजे आणि हाय ठेवा, हाय करा, तुम्हाला ते टेस्ट टाकून देतो. ओके, या ठिकाणी थांबूया. Thank you. आजचा पॉईंट आपला संपला या ठिकाणी.